मी फक्त एकदा शेजाऱ्याचा मोबाईल सायलेंट मोड मधनं काढून दिला होता, तेव्हापासून गावात अफवा पसरली की मी मोबाईल नीट करून देतो. मी फक्त एकदा शेजाऱ्याचा मोबाईल सायलेंट मोड मधनं काढून.
लोका पाकिट कुठं ठेवलंय काय गावा नाही राव. 1.5 तास होडाकतोय राव, जवळजवळ 1.5 लाख होतं की राव पाकिटात. काय घरात आणायची सोय नाही राव. आणि इसराय गेले की म्हणते ते एवढा विश्वास नाही होईना, आम्ही काय चोरटाय होईना, असं तसं. मला तर मंडळीवर डाऊट येतोय. अहो, विचारून घ्यायचं नाही पैसे काय नाही, मनानेच कारभारपणा करायचा. मॅच लाड केलाय ना, एकदा हाताखालनं काढल्याशिवाय आणि चेचल्याशिवाय जाग्या व्हायची नाही. काय राव विचरायची सोय नाही काय. इचराय गेलो की डापरायचं आणि फोकायचं आणि रुसायचं आणि लय मंडळी.
चल ग राणी गाऊया गाणी.
अहो, तुमची ना डॉक्टरांकडून रिपोर्ट आली आहे.
काय म्हणले डॉक्टर?
डॉक्टर म्हणलेत की तुमच्यात ना रक्ताची कमी आहे. तुमचा ग्रुप कोणता आहे?
चावट पोर. आणि त्याचा ऍडमिन मी स्वतः आहे.
काही पुरुष लोक इतके साधे भोळे असतात, इतके साधे भोळे असतात ना, कोणती सुंदर मुलगी दिसली ना की विसरूनच जातात की घरी त्यांची बायको पण आहे. तुम्ही पण खरंच.
कृष्णाला 1600 बायका होत्या, तरी तो आपल्या मित्र सुद्धा मला नाही विसरला. आणि आपल्या मित्राला एक झिपरी नाही पटली, साला फोन पण उचलत नाही आता.
अहो, आपली शेजारीन तुम्हाला कशी वाटते?
गोड आहे ग, एकदम मस्त असं गुलाबजामुन सारखी.
आणि मी?
तू एकदम काळ्या तिखटासारखी, तिखट झार.
खरं बी बोलायचं नाही का काय म्हणाव, विचारतीस कशाला प्रश्न मग?
हटला का गोलब्याची नेहमीचीच बॉम्बायला का सारखा का आंबावतो का इथं पण लय उशीर राहतो का. चावी आणाय गेलाय का बायको बसणे. अरे ही एक चावी बायको पशी कशाला ठेवतोय काय कळणार का? काय मुका घेत बसलाय का काय कळणार का? लय आंबावतो का. शिंगणापूरला चाललो होतो का यात्रेला मी, उशीर झालाय मरणाचा का इच्छा गावातला का.
बाई पागल आहे हो बाई.
नाजूक मुखडा कोणाला नाही दाखवत आहे आम्ही.
कुठला मुखडा?
ए नाजूक मुखडा.
सगळ्यात आधी आहे ना, नाजूक शब्द काढून टाक, मुखडा वेगळा ठेव. तू थोबडा म्हण.
अहो काय बायका आहेत, स्वतःच्या नवऱ्याला 2 करोड मध्ये विकतात.
अगं आताचा जमानाच तसा आहे.
हो ना, मी जर असते ना 10 करोड पेक्षा कमी नसते घेतले.
ज्या बायका एवढ्या थंडीमध्ये कपडे धुवू शकतात, भांडी धुवू शकतात, त्या कोणाला पण धुवू शकतात. सावधान राहा, सतर्क.